नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अगदी creamy, हेल्दी आणि झटपट chikoo milkshake. चिकू स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची. अगदी हलक्या हाताने साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व चिक्कूचे साल काढून घ्यायचे आहे आणि त्याला कट करून घ्यायचं आहे. चिक्कूमधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत आणि काप करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व चिक्कूचे काप करून घेतले आहेत. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात कट केलेले चिक्कू, गूळ किंवा साखर, भिजलेले काजू, एक कप थंड दूध छान स्मूथ होईपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मस्त creamy chikoo milkshake तयार आहे. आता एका काचेच्या ग्लासमध्ये सर्व करूया. सजावटीसाठी बारीक केलेले चिक्कूचे काप वरतून घालायचे. वाह, मस्त असा chikoo milkshake रेडी आहे. हा chikoo milkshake लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.